श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठात दत्तधाम येथे जागतिक सुर्यनमस्कार दिनानिमित्त आयोजित सुर्यनमस्कार,ओंकार, प्राणायाम, योगासने शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित सुर्यनमस्कार शिबिरामध्ये तरुण- तरुणी, महिला, पुरुष सेवेकऱ्यांनी सहभाग घेतला. आजच्या धावपळीच्या युगात माणसाकडे स्वतःच्याच आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळेनासा झाला आहे. यामुळे प्रत्येकाच्या आरोग्याच्या छोट्या मोठ्या तक्रारी वाढलेल्या दिसून येतात. यासाठी "आरोग्य हीच धनसंपदा" हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवून प्रत्येकाने व्यायामाला महत्त्व देऊन स्वतःसाठी सकाळी अर्धा तास वेळ द्यावा व नित्य सुर्यनमस्कार,ओंकार, प्राणायाम, योगासने केल्यास आपल्याला निरोगी आरोग्य लाभते. व्यायामामुळे आरोग्य चांगले राहतेच तसेच यामुळे उंची वाढते, दृष्टी तीक्ष्ण होते, स्मरणशक्ती वाढते, सर्वांगाला व्यायाम मिळतो. यासह अनेक फायदे होतात. यामुळे सुर्यनमस्कार एक संपूर्ण व्यायाम पद्धत आहे. याचा प्रत्येकाने अंगिकार करावा असे यावेळी सांगण्यात आले. सुर्यनमस्कार करण्याची पद्धत व प्राणायाम, योगासन कशी करावीत याची सर्वकष माहिती यावेळी देण्यात आली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.